नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जिल्हा परिषद सातारा या जिल्हा परिषदेसाठी जर तुम्ही अप्लाय केलं असेल आणि तुमच्या नावाचा समावेश जर प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी असणार आहे. कारण का तर जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत ॲडिशनल सिलेक्शन लिस्ट प्रसिद्ध झालेली आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या पदासाठी ॲडिशनल सिलेक्शन लिस्ट अर्थात अतिरिक्त निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे ते. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सातारा जिल्हा परिषद अंतर्गत बांधकाम विभाग स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी अतिरिक्त निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या पदासाठी अनुपस्थित राहिलेल्या तसेच नकार दिलेल्या आणि अपात्र यादी तुम्हाला या पदासाठी पाहता येणार आहे. ओके, सो ही ही एक महत्त्वाची अपडेट आहे. आणि दुसरी म्हणजे ग्रामपंचायत विभागाअंतर्गत कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची देखील अतिरिक्त निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. या दोन पदाकरिता जर तुम्ही या पदासाठी अप्लाय केलेला असेल तर तुम्हाला आता चेक करता येणार आहे तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का नाही ते. ओके, सो आपण हे एक एक पी डी एफ क डाउनलोड करून पाहूया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ठीक आहे, सो अतिरिक्त निवड यादी आहेत, ह्या ॲडिशनल सिलेक्शन लिस्ट असणार आहेत. या ॲडिशनल सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये असेल तर माझ्याकडून तुम्हाला तुमचं हार्दिक अभिनंदन. ओके, सो पहा या ठिकाणी जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत ही अपडेट आहे. यामध्ये तुमचे नाव, बैठक क्रमांक तसेच उमेदवारांचे नाव आणि ॲड अतिरिक्त प्रतीक्षा यादी देखील आहे. यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या दोन याद्या आहेत. तुमचं नाव या ठिकाणी चेक करायचं आहे, प्रतीक्षा यादीमध्ये आहे का निवड यादीमध्ये आहे ते. जरी तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये असेल विद्यार्थी मित्रांनो, तरी तुमची निवड झाली असा याचा अर्थ होत नाही. ज्यावेळेस तुम्ही त्या कार्यालयाला व्हिजिट द्याल त्यावेळेस तुम्हाला परत एकदा तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते व्हेरीफाय केले जातील आणि नंतरच तुम्हाला त्या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे ते देण्यात येणार आहे. तसेच उमेदवारांची निवड ही परीक्षेच्या वेळी घेतलेल्या बायोमेट्रिक्समधील ओळखीच्या पडताळणीस व वैद्यकीय तपासणी अहवाल तसेच चारित्र्य पडताळणी अहवालाच्या अधीन राहून केली जाणार आहे. उमेदवारांची सादर केलेली माहिती जर खोटीची किंवा चुकीची आढळून आली तर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र पडताळणी अहवाल, वैद्यकीय तपासणी अहवाल व चारित्र्य पडताळणी अहवालानुसार अपात्र ठरवण्यास संबंधित उमेदवारांचे नाव वरील निवड यादीमधून कोणत्याही टप्प्यावरून कमी करण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि प्रत्यक्ष यादीमधील गुणानुक्रमानुसार पुढील उमेदवारास त्या ठिकाणी संधी दिली जाणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी जे ग्रामविकास विभागाकडील पत्र निर्गमित करण्यात आलेलं होतं, जे की सहा महिने मुदत वाढी संदर्भातचं होतं, त्या अधीन राहून ही यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. ही यादी जी आहे सदर अतिरिक्त निवड यादी प्रसिद्धीच्या दिनांकापासून पुढे सहा महिने कालावधीपर्यंत विधिग्राह्य राहील आणि नंतर ती ही यादी जी आहे ते व्यपगत होईल. ठीक आहे. सो दिनांक सात तारखेला ही प्रसिद्ध झालेली आहे. तिथून पुढे सहा महिन्यासाठी ही यादी जी आहे ते या ठिकाणी व्हॅलिड असणार आहे. ओके, सो याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. आता दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे ग्राम विभाग अंतर्गत कंत्राटी ग्रामसेवक या पदाची देखील अतिरिक्त निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चेक करायचं आहे, ग्रामसेवक या पदासाठी सातारा जिल्हा परिषद अंतर्गत जर तुम्ही अप्लाय केलं असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. आता चेक करताना तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव तसेच बैठक क्रमांक, उमेदवारांचे प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे, तसेच उमेदवारांचे एकूण उमेदवारांना मिळालेले गुण आणि शेवटी रिमार्क शेरा यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे. काय त्रुटी आहेत तुम्हाला अपात्र घोषित करण्यासंदर्भाच्या त्या देखील या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आलेल्या आहे. पहा, एम एस I T प्रमाणपत्र नाही, तसेच बारावी I C T यांनी नाही याचं अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. तसेच दुसरे उमेदवार पहा, दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीचे पत्रान्वये कळून ही तसेच दूर दूरध्वनीवरून संपर्क केला असता कागदपत्रे पडताळणीस नकार दिला आहे. कागदपत्र पडताळणीस अनुपस्थित राहिलेले राहिल्याने त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. ओके, सो अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाच्या समोर काय कारण देण्यात आले आहे, काय रिमार्क आहे अपात्र घोषित करण्यासंदर्भातचं. तसेच जर तुमची निवड झालेली असेल तर तुमच्या नावाच्या समोर अशा प्रकारे रिमार्क असेल, निवडीस पात्र, निवड झालेली आहे, निवड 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 किंवा प्रतीक्षा तुमच्या नावाच्या समोर असे रिमार्क असेल, तुमचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये आहे का निवडीस पात्र म्हणून देण्यात आलेले आहे ते तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. ओके, सो ही अपडेट होती या दोन पदाकरिता सातारा जिल्हा परिषद अंतर्गत या अपडेट प्रसिद्ध झालेले आहेत. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील या पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. तसेच मेल देखील चेक करायचा आहे, मेलवरती देखील या संदर्भात अपडेट आलेले असतील. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.